श्री राम समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. टायटल आणि थंबनेल पाहून तर तुम्हाला माहिती असेल, तर आज आहे भोगी मंडळी. भोगीची भाजी न खाई म्हणजे सदा रोगी. तर मंडळी, मी आज तुम्हाला आज एक भाजी नाही सांगणार, तर आपल्या पूर्वजांनी दिलेलं एक सूत्र सांगणार आहे, ते म्हणजे भोगीच्या भाजीचं. तर मंडळी बघा, पूर्वजांनी एक म्हण केली आहे पहिली, ती म्हणजे न खाई भोगी सदा रोगी. ही काय म्हण उगीच केलेली नाही मंडळी, तर त्यामागे काही ना काहीतरी एक कारण आहे. तर सांगण्याचं आहे म्हणजे बघा, ही भोगीची भाजी खाण्यामागे ऋतू आला, आरोग्य आलं, तसेच आपली संस्कृती, अध्यात्म प्लस विज्ञान या दोन्हीचा मिळून या भाजीशी असलेला एक संबंध येतो.
एक एक कारण.
तर मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडला तर लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशी वाटली ही माहिती. तर व्हिडिओ न स्किप करता आपण पुढे जाऊया. तर मंडळी तर मंडळी BhogiChiBhaji खाण्यामागे आपल्या शेती संस्कृतीचा आत्मा आहे. तर मंडळी, आपल्या आजी आजोबांनी BhogiChiBhaji खाण्यामागे काही विनाकारण सांगितले नाही. म्हणजे आपले कॅलेंडर म्हणजे नुसते दिवस नाहीत, त्याच्यामागे काही ना काहीतरी उद्दिष्ट आहे. म्हणजे बघा, हिवाळ्यामध्ये शरीर थंड पडते. म्हणजे मंडळी बघा, पहिल्या लोकांनी आपल्या ताटात काय असावे व काय खावे याच्यामागे काहीतरी कारण आहे हे त्यांनी सांगून ठेवलेलं आहे. म्हणजे आपले शरीर हिवाळ्यात थंड पडते, त्यावेळी शरीराला एक उष्णता मिळते, त्यामुळे हिवाळ्यामध्ये ही BhogiChiBhaji एक आपल्या शरीराची ढाल बनते. त्यामागचे एक कारण आहे मुख्य. तर मंडळी, आपण लहान होतो त्यावेळी बघा, आपल्या बालपणीच्या आठवणी, भोगी आली की आपल्या घरातील आई आजी BhogiChiBhaji नीट करायला बसायच्या. गाजर असो, वाटाणा, हरभुरे, जे काय भोगीची भाजीसाठी लागेल ते सर्व सामान आपल्या घरात आपण घेऊन बसायचो आणि बोरे म्हणा. तर तर मंडळी, आपली आजी आई हे सर्व नीट करत असताना आपण त्यातील एकां एखादे बोर, वाटाणा हे चोरून खायचो. पण त्यामागे आईचा ओरडा, त्या ओरड्यातलं असणारं जे प्रेम, आजही त्याची आठवण आली की मन भरून येतं. तर मंडळी, ही भाजी आरोग्याच्या दृष्टीने फक्त चव नाही, तर ते एक आयुर्वेदिक औषध आहे मंडळी. तर मंडळी बघा याचे गुणधर्म या भाजीचे. तीळ त्वचेसाठी, बाजरी उष्णतेसाठी आणि शेंगदाणे ताकदीसाठी. म्हणजे पूर्वी लोकांनी आपल्या ताटात औषध देऊन ठेवलेले होते, पण आज आपल्याला ते औषध बाजूला सारून मेडिकलच्या गोळ्या घ्याव्या लागतात आपल्याला. म्हणजे किती गुणधर्म असलेली ही भोगीची भाजी आहे. तर मंडळी, ही BhogiChiBhaji शेती आणि संस्कृतीची जोडलेली एक नाळ आहे. ज्यावेळी शेतकरी ही शेतीतील BhogiChiBhaji पिकवतो आणि बाजारामध्ये विकतो, विकल्यानंतर जे काही चार पैसे येतात त्या पैशातून तो आपल्या MakarSankranti चा सण साजरा करतो. त्याच्यावेळी त्यांची भोगी हा सण होतो. म्हणजे ही BhogiChiBhaji ही शेतकऱ्याच्या अर्थव्यवस्थेला ची साखळी म्हटले तर चालेल. म्हणजे मंडळी बघा, ही BhogiChiBhaji म्हणजे जेवण नाही, तर ती अर्थव्यवस्थेची साखळी म्हटली तर चालेल. कारण की शेतकरी याच भोगीच्या भाजीतून मजबूत होतो. म्हणजे कितीही फायदेदायक आहे BhogiChiBhaji. तर मंडळी, आजच्या धावपळीच्या युगात ही BhogiChiBhaji बनवणं खूप कठीण वाटतं. म्हणजे कसं, घरची जी कर्तबगार स्त्री असते ती ऑफिस किंवा शेतातील कामे किंवा इतर कामे करूनही ही भाजी आपल्या घरातील लोकांना आपुलकीने प्रेमाने खाऊ घालते.
तर मंडळी, ही भोगीची भाजी फक्त चव नाही, तर ती खाताना आठवा लहानपणीची आठवण, आईची माया, बालपण, शेतकरी. म्हणजे ही भोगीची भाजी संस्कृतीचा वारसा जपणारी भाजी म्हटले तर चालेल. तर मंडळी, या भोगीच्या भाजीबद्दल तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि एक ही भोगीची भाजीची परंपरा जपली पाहिजे, त्या दृष्टिकोनानं आरोग्य आपले जपलं पाहिजे, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मध्ये भाजीची माहिती कमेंटमध्ये नक्की सांगा मला. तर मंडळी, ही भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी जी खाण्यात मजा आहे ना, ती हॉटेलमधल्या पंचपक्वानाला पण येत नाही. आणि ती पण भोगीची भाजी आणि भाकरी आईच्या हातची आणि चुलीवरची जर असेल तर पंचपक्वानालाही ही भोगीची भाकरी आणि भाजी मागे पाडेल असे हे भोगीची भाजी आणि भाकरी आहे. तर मंडळी, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि काही चुकलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. गुरुदेव दत्त, श्री राम समर्थ.